पिटू. नमस्कार मंडळी, जय शिवराय. तर आता सकाळीच ना साडेसहा वाजल्या. तर आता मम्मी आणि मी वाड्याकडे चाललो. तर बघा मम्मी कुणं घेतलं ना आणि थंडी लागायला लागली म्हणून मी धावतच राहिले, त्याच्यामुळे धाप लागली हा. तर आज आतमध्ये दूध काढता. तर आमका सातची बस असा, आम्ही जातलो आता. तरी पण जीव राहून नाही दिसतो, त्या पिटूनच जाता आणि आजाच्या ढोरांवर. चौकूळचं सकाळचं वातावरण बघा.
ह्याचा कटी.
कोण?
कटी.
कटी.
हा.
ह्याचं नाव कटी हा.
हम्म.
आणि त्या पाटचा
पाटला त्याचा अजून नाही ठेवू.
नाही ठेव का?
नाही.
आणि दिगू, कटी आणि पिटू, बाकीच्यांच्या अजून ठेवूक नाही. जा धार काढूक.
ये.
कुंडो घे. काय ग? आ आ पिटू शेठ, पिटू. माया करता किटूक, माया माया करा. मी जातलो. किटू घेणार नाही जवळ अजिबात. किटू.
काटी.
कटी काय किटू?
कटी कटी.
कटी याचं नाव ठेवूक नाही.
ती पिटू, ही कटी, डिगो.
पिटू, ए कटी, भय करता याचो. हं, तुझं नाव कटी.
ती कटी, ती कठीण.
मंडळी, माणसापेक्षा ना एखादी जास्त ओढ लागली तर ती जनावरात असतात. तर आजेचा आमच्या किटू असा ना, त्या जवळच घेणार नाही, कारण की ते का कसं माहीत नाही आणि मोबाईलचं फ्लॅश पडतं, त्याच्यामुळे त्या हिसकारून दिता. तरी पण चांगला असा ते का त्यांका समजतात त्यांची नाव. आणि आमचा पिटू तर पहिल्यासारख्याच फोटो काढूक एकदम उभ्या शांतपणे आणि जरा कसा हटे तसा रमला आता. माका पहिल्यांदा वाटा होता की तर असं म्हणजे मी आजाक विचारते की तुझी ढोरा सोडून घातलेली असेल, म्हणजे आमचा कसा राखण्यांका बरोबर रवाचा लागता सोडल्यानंतर.
शाना.
तर अजून तर नाही रमतं. तर पहिले दो पहिले दोन तीन महिने खूप त्रास दिला ना आईकानी, पण आता त्या चांगल्या प्रकारे असा. दव बघा कसं पडला.
आईंना आमका मिरचीचं झाड दिला नाही बघा, त्याका बारके बारके मिरची लागल्यात. पॅकिंग चालू आमची जावची. आणि हा कसला आत्ताच झाड घेऊन इल्या. घेता कसला झाड घेऊन इली?
तिथला आता मालीच आता.
किच्यासाठी?
माळतात.
काय?
माली माली माळतात ती.
ते खड्याकडे घेतलं ता?
तर रवाने तर.
अ आई.
ह्या चेडू त्याच्यात ना शेवटी दोन तऱ्हेच्याच आहे.
का?
घातलं.
हो, या ते दहनच खाण्याचं.
ते डब्या बिब्यात लाव खंय नाही तर बघ.
हा लाय कडेवर डब्यात बिब्यात माती बरी घालून लाव काही.
बघा आईन आमच्या कढीपत्तो दिला आणि त्याचं झाड आता हे माझा नवान ह्याच्यासून भाकरी दिला नसतली. आणि हे बघा बॅग सगळी आमची तवशानीत भरली या. किटू खडे गेला तुझा किटू? आ हा ती बारकी पुढे गेली.
पुढे गेले.
आता काढलं.
औषध बनवते येरच बनवते तर पण गेला पाहिजे पुढे.
कसली आहे? गेला. अगे इतकीच मग आहे. हे बघा पिटू एकटाच खोळा कसा पाठसून असता. ती गेली. मंडळी तयारी केली मी जाऊची आता. आणि बघता बघता सात वाजले. खूप बेगीन उठलेलं आहे. थोडंसं वेळ गावाने होणार मांगराकडे जाऊ. तर आता आम्ही सरसून डायरेक्ट एस टीक जातलो. मंडळी मी चार्जर विसरलेलं. चार्जर विसरलं तर म्हाका परतान येऊ का आता आजच्या एस टीक परत. होय कप झाला मम्मी? ए ही शपथ तर मला हेंका सलामी करू कोई आई तर औंधा नाही रेकत येता आडे. अय काय
दिले ना.
येऊन किती
ही नानी इल्लली काल आमच्याकडे.
बेगीन जातले ना बेगीन बाहेर काढले कित्याक लावा काय कापून जातले.
हा.
ही गाडी गेले की जवळ पहिली गाडी गावते.
बघ या असले तर लोकांक पाठवून देतात.
ही गाडी गेले की हे दुसरी गाडी नाही गावाना.
काय
त्याला आमचं सरलं आली.
ट्रॅक्टर
तडे पापडेट मस्त झाला.
मी सुकत घालतो तसं काय.
हा
तर मंडळी आत्ताच आम्ही धवडकेर उतारलो आणि माझी मैत्रीण आजी माझी परम सखी उतलास तरी काय नाही. तर आता मी त्यांच्या घराकडे जाते. ते त्यांच्या घरी सरसून जवळ असा. तर मम्मी कुठला तिसर जाऊया, कारण की मामाकडसून खूप तवशी आणलेलं तर उतला काकीक पण याक देऊन जाऊया, कारण की काकी एकदम आमच्या घरातली कशी असा. आणि चला तर तुमका दाखवते मी हयसर जवळच घर असा. एस टीक आमचा टाईम होतो तर उतला पटकन जाऊन येऊया. परत मम्मी कधी अशी स्पेशल येतली न येतली.
सुटी ह्यो मंदार आरतीच्या काकाचं झील बारको किती जात आहे? चौथीत जाता. आणि आरतींचा घर, मम्मी आतमध्ये बसली आ. आरतीक दोन काका असत, ह्या साईडीक एक आणि ह्या साईडीक एक. नाही रे काय
माझी काय शाळा किती आहे?
काला गाडी असं साडे नवाक.
ह्या गाडी किती वाजता?
जातो आम्ही साडेनऊ पर्यंत.
आम्ही जातलो आता. हडे बघ, हडे बघ, ही बघा.
नको होय.
दोन बिन बसा.
साडेनऊ गाडी.
हा हो
वाटे किती बघते.
माका नको, माका पुरे. काकी ओटी भरता.
आता काय व्हिडिओ करता सुट्टी बोलायची. हो, पोरग्यान कसं केलं तसं.
हम्म.
हो.
तरी जाऊन येलो, बरं वाटला काकीक भेटान. आणि मम्मी पहिल्यांदाच गेलेली, तर आता आम्ही जातो बसला. तू आणि निघती जाऊन येली.
जाऊन ये, जाऊन जातो आम्ही.
हा घरा गे चौकुळीक जाता.
आम्ही गेलो.
आम्ही चौकुळीकसून इलो, आता आम्ही घरा जातो
ह्या मला येऊकच तयार नाही काय माका ठेवलं. चल तर गो परत.
ना आता ना.
अजूनही राहायचं ना ते.
अरे रुद्रा काय म्हणता तरी चौकुळीक चालली आणि आम्ही येरल्याक डायरेक्ट उतारलो चौकुळीच्या थंड हवेकसून येरल्याक.
हो, आम्ही काल
काय ग? हा काय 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 पिशव्यात काय नाही आ? लगेच पिशव्यात स्वतः बघ जाऊन ये आमका. ए पुरी वय वय हा माहित आहे, माहित आहे, नवीन चप्पला बाये शिरा मार वरान ह्या गोंधळले मिळाला वरान.
तुझ्या सा- पायात बनायला साखळी.
थांब मग गो. अरे देवा सखी असं काय करतं मॅड कसा पैजन तोडलं. मंडळी घराकडे येऊन कंटाळूक लागलो सारखी. आता न आत्ताच मी येईल आजच मामाकडसून, त्याच्यामुळे तडसलीच आठवण येऊक लागली. पण असं नंतर पण जाऊ खया दिवस असतात. तर चला मग मंडळी, कसं वाटले कसे वाटले तुमका माझ्या मामाकडचे दोन तीन दिवस घालवलेले ते कमेंट करून नक्कीच सांगा. आणि तुम्ही माझ्या मामाकडचे व्हिडिओंका भरपूर असं प्रतिसाद दिलास आणि खरंच खूप जणांनी चांगले चांगले कमेंट्स पण केले. आणि मी तुमका सांगते की तुम्ही जितके कमेंट्स करतास ना ते मी वाचित असते आणि खरंच भारी वाटतं. असेच म्हाका काय काय कमेंट्स करीत राहा चांगले चांगले आणि म्हाका सजेस्ट करीत राहा. जर माझ्याकडनं काय चुकत असतात किंवा मी काहीतरी अजून तुमच्यापर्यंत एखादं कोकणातलो खाद्यपदार्थ किंवा कोकणातल्या जवळपासचा ठिकाण जा बघण्यासारखे असताना देवस्थान म्हणू नको काय म्हणू नको, तर नक्की कमेंट करा, तुम्ही माका सजेस्ट करा. तर आपला एक ह्या कुटुंबच असा.
तर चला मग व्हिडिओ आता संपवूया. जर चॅनलवर कोण नवीन असतात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या जर तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये कोण असतील जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे व्हिडिओ माझे शेअर करा. चला तर मंडळी, उद्या भेटा एक नवीन व्हिडिओ घेऊन एका नवीन दिवसाच्या सुरुवातीक. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye, take care.